नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मेथीच्या भाजीचे पराठे, मेथीच्या भाजीचे थेपले तसेच बटाट्याचे पराठे तर तुम्ही नेहमीच बनवून खात असाल, पण आज मी तुम्हाला आलू मेथीचे एकदम खुसखुशीत, खमंग आणि टेस्टी असे लच्छे पराठे तयार करून दाखवणार आहे. स्टफिंग म्हणजेच सारण न भरता तयार केलेले हे आलू मेथीचे लच्छे पराठे हे बनवायला फारच सोपे आहे. नवशिके आणि बॅचलर सुद्धा हे पराठे अगदी न चुकता सहज तयार करू शकतील. बस एकदा का तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे असे आलू मेथीचे खमंग, खुसखुशीत आणि टेस्टी असे लच्छे पराठे बनवून टेस्ट केले तर ह्या पराठ्यांपुढे तुम्हाला बाकीच्या सगळ्या पराठ्यांच्या रेसिपी फिक्या वाटतील. नेहमी नेहमी तुम्हाला बस हेच अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेले आलू मेथीचे गरमागरम लच्छे पराठे बनवून खायचं मन करेल. हे पराठे तुम्ही प्रवासात खायला नेण्यासाठी सुद्धा तयार करू शकता. 2 ते 3 दिवस हे पराठे अगदी आरामशीर टिकतात. दही, लोणचं तसेच लसणाच्या चटणीसोबतच काय तर हे पराठे तुम्ही असेच सुद्धा खाऊ शकता. मुलांना तर हे गरमागरम लच्छे पराठे बटर सोबत सुद्धा खायला फारच आवडतील. तर फ्रेंड्स, थंडीचं सीझन चालू आहे आणि अशा ह्या थंडीच्या सीझनमध्ये हा गरमागरम आलू मेथीचा खस्ता लच्छा पराठ्याचा बेत तर झालाच पाहिजे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर आलू मेथीचे लच्छे पराठे बनवण्यासाठी इथे या वाटीमध्ये मी हे 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून थंड झाल्यानंतर बारीक किसणीने किसून घेतले आणि ही एक वाटी बारीक चिरलेली मेथीची भाजी मी ह्या ठिकाणी घेतली आहे. मेथीच्या भाजीच्या काड्या घ्यायच्या नाहीये, बस भाजीची फक्त पानं निवडून घ्यायची आहे आणि पानांना स्वच्छ धुवून घेतल्यानंतर असं बारीक चिरून घ्यायचंय. यानंतर ही अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर मी या ठिकाणी घेतली आहे. तर आता असं एखादं मोठं ताट किंवा मग परात घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये सर्वात प्रथम हा उकडलेला किसलेला बटाटा घालायचा आहे आणि ह्यासोबतच ही बारीक चिरलेली मेथीची भाजी आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा अर्धा इंच आलं, 3 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं यांचा असा खलबत्त्यात कुटून बारीक ठेचा तयार करून घेतलाय. तर हा तयार केलेला ठेचा मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. यासोबतच 1 चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड, छोटा अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद, 5 चमचे दही, चवीनुसार पाऊण चमचा मीठ, छोटा अर्धा चमचा ओवा असा हातावर थोडासा चोळून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ओवा हा डायजेशनसाठी फारच लाभदायक ठरतो. शिवाय या ओव्याचा फ्लेवरही पराठ्यांना फारच छान येतो. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हे एक मोठा चमचा भरून बेसन घालणार आहे. ह्याच्याने पराठे फारच मस्त असे खुसखुशीत बनून तयार होतात. पोहे खायच्या चमच्याने जर तुम्ही बेसन घेणार असाल तर 3 ते 4 चमचे बेसन तुम्ही ह्या ठिकाणी घ्यायचंय. यानंतर आता सेम त्याच चमच्याने मी ह्याच्यामध्ये सुरुवातीला 3 चमचे गव्हाचं पीठ घालणार आहे. गरज पडली तर पुन्हा आपल्याला ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालावं लागेल.
तर आता आपले पराठे मस्त असे खुसखुशीत आणि खाण्यासाठी चवीला टेस्टी लागावे त्यासाठी मी ह्या मिश्रणामध्ये 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. बस तर आता हे सर्व जिन्नस असे मळून चांगले एकत्र करून घ्यायचे. मला हे मिश्रण थोडंसं ओलसर वाटतंय, तर पुन्हा मी ह्या मिश्रणामध्ये हे 1 चमचा गव्हाचं पीठ घालून मिक्स करणार आहे. अजूनही आपलं हे मिश्रण मला थोडंसं ओलसर वाटतंय, तर पुन्हा 1 चमचा भरून गव्हाचं पीठ आपण ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, ह्याला मळायला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. उकडलेल्या बटाट्याच्या ओलाव्यामध्येच बसेल तेवढं पीठ घालून ह्याला चांगलं असं घट्ट मळून घ्यायचंय. तर सुरुवातीला 3 चमचे आणि नंतर पुन्हा एक एक करून 2 चमचे म्हणजेच टोटल 5 चमचे गव्हाच्या पिठाचा वापर करून मी हा उंडा मळून घेतलाय. बस तर आता हा मळलेला उंडा 2 चमचे तेल घालून तेलामध्ये पुन्हा एकदा चांगला मळून घ्यायचा आहे. हे पहा, हा उंडा मळून असा एवढा सॉफ्ट झाला पाहिजे. ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्याला अगदी 8 ते 10 मिनिट भिजत ठेवायचे, म्हणजे ह्याच्यातल्या सर्व घटकांचा फ्लेवर या पिठामध्ये छान एकजीव होईल. तर इथे मी हा उंडा 10 मिनिट भिजवून घेतलाय. ह्याचे मी ह्या साईजचे उंडे तयार करून घेणार आहे. पराठ्यांची साईज तुम्हाला जशी लहान मोठी हवी असेल त्या साईजचे तुम्ही हे उंडे तयार करून घ्यायचे. तर आता तयार केलेला एक एक उंडा घेऊन याला आपण गव्हाचं सुकं पीठ लावून लाटून घेणार आहोत. अगदी चपातीप्रमाणेच याची लाटून हलकीशी जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, ह्याची आपण अशा पद्धतीने ही पोळी ह्या ठिकाणी लाटून घेतली आहे. ह्या पोळीच्या वरतून ह्या पोळीला सगळ्या बाजूने असं थोडंसं साजूक तूप लावायचंय. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण ह्या साजूक तुपाचा फ्लेवर आणि टेस्ट पराठ्यांना फारच छान येते. आता ह्याच्यावर असं थोडंसं गव्हाचं पीठ भुरळायचंय. ह्या साजूक तुपामुळे आणि ह्याच्यावर भुरळलेल्या ह्या गव्हाच्या पिठामुळे पराठ्यांना भाजून खूप साऱ्या लेयर्स पडतात आणि पराठे त्याच्याने मस्त असे लच्छेदार तयार होतात आणि सोबतच त्याच्याने पराठे सुद्धा फारच मस्त असे खुसखुशीत बनून तयार होतात. तर आता ह्या पोळीला हे पहा अशा पद्धतीने घड्या करायच्या आहे. थोडक्यात म्हणजे ह्या पोळीला अशा साडीच्या मिऱ्यांप्रमाणे फोल्ड करायचंय. हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्या पोळीला फोल्ड करून घेतलंय. ह्यानंतर आता ह्याचा असा घट्ट रोल तयार करायचा आहे. रोलचं शेवटचं टोक हे पहा ह्या उंड्याला अशा पद्धतीने चिटकून द्यायचंय.
या तयार केलेल्या उंड्याला तुम्हाला जेवढे फोल्ड दिसत असतील तेवढ्याच पराठ्यांना भाजून लेअर्स पडतात. तर सुरुवातीला ह्या उंड्याला असं हातानेच दाबून प्रेस करून चपट करायचंय. आता ह्या उंड्याच्या वरतून मी हे थोडेसे काळे तीळ घालून घेणार आहे आणि सोबतच थोडेसे सफेद तीळ सुद्धा मी ह्या उंड्याच्या वरतून घालून घेणार आहे. ह्याच्याने आपले पराठे दिसण्यासोबतच चवीला सुद्धा फारच मस्त असे खमंग लागतात. बस हे तीळ असे ह्या उंड्यावर दाबून घ्यायचे, म्हणजे हे तीळ ह्या उंड्याला घट्ट चिटकल्या जातील. तर आता पुन्हा थोडंसं गव्हाचं सुकं पीठ लावून ह्याची आपण पोळी लाटून घेणार आहोत. ह्या उंड्याला मी सुरुवातीला असं हातानेच प्रेस करून थापून घेणार आहे. बघितलं, हे पराठे बनवायला किती सोपे आहे आणि मजेदार देखील आहे. शिवाय चवीला सुद्धा हे पराठे खाण्यासाठी फारच खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. बस आता ह्याच्यावर लाटणं फिरवून ह्याला लाटून प्लेन आणि थोडंसं पातळ करून घ्यायचंय. ह्यांना लाटून अगदीच पातळही करायचं नाहीये. हे पहा, हे पराठे साधारण असे एवढे तरी जाड असायला हवे. मळलेल्या उंड्याचे सगळे पराठे मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. हे पहा, इथे मी ह्या डिशमध्ये मळलेल्या सगळ्या उंड्याचे पराठे तयार करून घेतले. तुम्ही हे सगळे पराठे असे लाटून ठेवू शकता आणि नाश्त्याला किंवा मग जेवायला बसताना तुम्ही ह्यांना एक एक करून भाजून गरमागरम खाण्यासाठी सर्व करू शकता. तर आता तयार केलेले पराठे मी असे एक एक करून तव्यावर भाजून घेणार आहे. ह्या पराठ्यांना भाजायला थोडासा वेळ लागतो, तेव्हा तुम्ही गॅसच्या दुसऱ्या फ्लेमवर अजून एक तवा ठेवून ह्यांना भाजून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला हे पराठे भाजून फटाफट खाण्यासाठी सर्व करता येतील. या पराठ्यांना दोन्ही बाजूने साजूक तूप लावून भाजायचे. शक्यतो यांना गॅसची फ्लेम अधूनमधून कमी जास्त करून भाजायचे आणि ह्या पराठ्यांना असं उचटणीने दाबून दाबून भाजायचे, म्हणजे हे पराठे मस्त असे खुसखुशीत भाजले जातील. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपला हा पराठा भाजून फारच मस्त असा खमंग, खरपूस आणि खुसखुशीत झालाय. दिसतानीच बघा आपला हा पराठा काय मस्त असा खुसखुशीत दिसतोय. ह्या पराठ्याचा भाजताना इथे फारच मस्त असा खमंग सुगंध सुटलाय. तर हे पहा, इथे आपला हा आलू मेथीचा गरमागरम खमंग आणि खुसखुशीत पराठा गरम गरम खाण्यासाठी एकदम परफेक्ट बनून तयार झालाय. अशाच पद्धतीने मी सगळे पराठे साजूक तूप लावून मस्त असे खुसखुशीत भाजून घेणार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर साजूक तूप खायला आवडत नसेल तर तुम्ही ह्यांना तेल लावून भाजून खाल्लं तरी चालेल, पण असे साजूक तुपात भाजलेले पराठे हे चवीला फारच जास्त टेस्टी लागतात.
पराठे ताटात सर्व केल्यानंतर ह्यांना दोन्ही हातामध्ये दाबून थोडंसं कुस्करायचंय. बघा, या पराठ्यांच्या खूप साऱ्या लेयर्स तुम्हाला खुल्या झालेल्या दिसतील. या पराठ्यांची हीच तर खरी खासियत आहे, त्यामुळेच तर ह्यांना लच्छा पराठा असं बोलतात. हे गरमागरम लच्छे पराठे तुमच्या मुलांना बटरसोबत देखील खाण्यासाठी फारच आवडतील. तसेच तुम्ही ह्यांना दही, लोणचं आणि लसणाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतात. असेच देखील हे पराठे खाण्यासाठी फारच मस्त असे खमंग, खरपूस, खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. नक्कीच एकदा हे असे खमंग आणि खुसखुशीत असे आलू मेथीचे लच्छे पराठे टेस्ट केल्यानंतर तुम्हाला ह्याच्या पुढे इतर मेथीचे थेपले, मेथीचे पराठे आणि आलूची स्टफिंग भरलेले आलू पराठे सुद्धा खायला फिके वाटतील. हे पराठे बनवायलाही फारच सोपे आहे आणि चवीला सुद्धा फारच टेस्टी लागतात. तेव्हा मला खात्री आहे आजपासून तुम्ही आलू मेथीचे पराठे हे असेच बनवाल. नवशिक्यांना आणि बॅचलर्सला देखील हे पराठे बनवायला काहीच अवघड नाहीये. तर फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीप्रमाणे असे खमंग, खुसखुशीत, खरपूस आणि चविष्ट असे आलू मेथीचे लच्छे पराठे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.